वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांवर उपचार व शस्त्रक्रिया करणाऱ्या तिघा बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर प्रतिनिधी. वैद्यकीय पदवी नसताना, वैद्यकीय व्यावसायिक नसताना दवाखाना चालवून रुग्णांवर शस्त्रक्रिया करणाऱ्या, ॲलोपॅथीची औषधे देणाऱ्या तिघा बोगस डॉक्टरांवर तपासणी करून महानगरपालिकेने कारवाई केल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. या प्रकरणी तिघाही बोगस डॉक्टरांवर महापालिकेच्या आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत कायदेशीर फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. पिंजार गल्ली येथील डॉक्टर ठाकूर क्लिनिक, चांसी दवाखाना, डॉक्टर MD Haldar येथील ओम संतोष ठाकूर, राहणार पिंजार गल्ली, अहिल्यानगर, मृत्युंजय धनंजय हलदार व त्यांचा मुलगा संजय मृत्युंजय हलदार, दोघेही राहणार पिंजार गल्ली, अहिल्यानगर. वैद्यकीय पदवी नसताना, वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना बेकायदेशीरपणे रुग्णांची तपासणी करत असल्याचे, त्यांच्यावर उपचार व शस्त्रक्रिया करत असल्याची माहिती आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तरीय मुंबई येथून महापालिकेच्या आरोग्य विभागाला मिळाली होती.